काळासोबत बदल देखील गरजेचा असतो. म्हणून गणेश पेठेतील जुन्या दूध भट्टीचे आधुनिकीकरण करून दुग्ध व्यावसायिकांसाठी पार्किंग आणि लिफ्टसह सुसज्ज अशी बहुमजली इमारत उभी करणारे आपले भाजपाचे Ganesh Bidkar.
माझे नाव विश्वास सोनवणे. मी पुणे शहर दूध व्यवसाय संघाचा व गणेशपेठ दूध भट्टीचा अध्यक्ष आहे. ही गणेशपेठ दूध भट्टी येथे गेले 100 वर्षापासून दूध व्यावसायिक दुधाची विक्री करतात. या इथे गेले 10 वर्षापूर्वी एक जुनं दुधाचं मार्केट होतं आणि जुनी कौलारू इमारत होती, परंतु आतल्या बाजूला ती वापरण्यासाठी खराब झाली असल्या कारणामुळे तिला या परिसरातील नगरसेवक, त्यावेळेचे स्टँडिंग कमिटीचे अध्यक्ष माननीय Ganesh Bidkar यांनी इथं पाहणी केली आणि आमच्या दूध व्यावसायिकांनी त्यांना सर्व विषय समजून सांगितले. त्या पद्धतीने त्यांनी आम्हाला इथे काय काय हवं, मार्केट कशा पद्धतीने हवं, पार्किंग कशा पद्धतीने हवं आहे, हे सगळं विचारून घेऊन या इथे महानगरपालिकेची एक मोठी दूध व्यवसाय संघाची दूध विक्रीसाठी आणि वाहने लावण्यासाठी एक मोठी नवीन इमारत वास्तू उभी केलेली आहे आणि तिथे आम्ही गेले 5 वर्षापासून दुधाची विक्री करत आहोत सर्व दूध व्यावसायिक. आणि इथे ही इमारत झाल्यापासून इथे जास्त कुठलेही मोठे प्रॉब्लेम राहिले नाहीत.
म्हणूनच पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 24, कसबा गणपती, कमला नेहरू हॉस्पिटल, KEM हॉस्पिटलचे इच्छुक उमेदवार भाजपाचे गणेश बिडकरच हवे. त्यांचं चिन्ह आहे कमळ, कमळ, कमळ.